सहा डिसेंबर शुक्रवार सकाळचे सात वाजलेत आणि मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आपला डबा, देवपूजा आणि भोग, आईची धावपळ. मी तयार झालोय. आई आज परत ना त्या दुकानात आले. आता मी पोचलोय, ठीक आहे, आणि गाडी पार्क केल्या आपल्या पार्कमध्ये, I T पार्कमध्ये. तेव्हा ही आपली गाडी इथं पार्क केल्या. माझा डब्बा आहे, तर मी आता चाललोय आत. आपलं ऑफिस इथं बघा, हे आपलं ऑफिस, ठीक आहे. हे भय खाली असतोय मी आणि या ऑफिसमध्ये आता मी झाडू वगैरे करणार आहे. इथं बघा किती सगळे पी सी आहेत. मी पण एक दिवस एडिटर म्हणून अशा पी सीवर काम करायला बसेन, बघा तुम्ही. तर मी आवरतो बाहेर, बघा सकाळ झाल्या, ठीक आहे. आपलं जेवण आज हाय डाळ, ठीक आहे, शेवाळ्याची खीर आणि जिरा राईस भात. तर हे आता आपण जेवणार आहे. बाहेर सगळेजण काम करायला, तर मी पटकन जेवून घेतो. माझं जेवण झालंय आणि मी आता थोड्या वेळेसाठी बाहेर आलतो, ठीक आहे. जरा फिरूया म्हटलं, बघूया जरा जेवलो तर. तर बघा मी आता गाडीपाशी आलतो. माझी गाडी या झाडापाशी लावलेली होती, इथं लावलेली होती. आता ती गाडी तिथं आहे. खूप जास्त ऊन आहे इथं, म्हणून गाडीची सीट वगैरे सगळी तापल्या. आता मी परत ना आत जाईन, ठीक आहे, कामासाठी जाईन. इथं आहे माझी बारडी आणि मी आता आलोय झाडांना पाणी टाकायला. आत्ता मी आलोय आपल्या गाडीपाशी आणि मी इथनं आता चाललोय आपल्या आईच्या कामावर डायमंड गार्डनला. डायमंड गार्डनला जाऊन जरा तासभर बसेन आणि त्यानंतर मग आईला घेऊन घरी जाईन. तर हा होता बऱ्यापैकी आपला आजचा दिवस. तर आत्ता मी पोचलोय डायमंड गार्डनला. हे बघा, हे मागं डायमंड गार्डन आहे आणि इथं पोस्टर वगैरे लावलं. तर आता इथं आपल्या समोर काका बसलेत. तुमचं नाव सांगा काय ते.
पुंडलिक तुकाराम धांडोरे.
मी तुम आता काकांना फक्त एक प्रश्न विचारतो. आता आपल्या महाराष्ट्राचे सी एम देवेंद्र फड फडणवीस झालं, बरोबर आहे?
हं. बरोबर.
पोस्ट पोस्टर त्यांनी लागलं सगळे.
हां हां.
तुम्हाला काय वाटतंय त्यांच्यावर? म्हणजे आता आपलं रिझल्ट करताय की त्यांनी आता सी एम झालं त्यांच्याबद्दल?
इकडे पहिल्यापासून पहिल्यापासूनच डिक्लेरेशन होतं ना.
बर
ज्याच्या सीटा ज्यादा त्यांचं ते अं, हे ठरलेलं होतं मुख्यमंत्री.
बर बर हां हां.
अमित शहाने डिक्लेअर केलं होतं इलेक्शनच्या अगोदरच.
मग तुम्हाला काय वाटतं त्यांनी म्हणजे चांगलं टिकवू शकतील का नाही पुढं?
टिकू शकते, गव्हर्नमेंटचा आहे, त्यांना एक्सपिरियन्स आहे, त्या टिकवतील ना, टिकवतील ना.
एक्सपिरियन्स आहे होय की नाही? बरं बरं. आणि समजा जर आपण कम्पॅरिझन केलं, आता एकनाथ शिंदे त्यांचं आपण काम बघितलंय, त्यांनी कशी कामगिरी करतात काय वगैरे, मग नी जर आपण कम्पेअर केलं तर तुम्हाला काय वाटतंय देवेंद्र फडण फडणवीस तेवढं करू शकतील का त्यापेक्षा जास्त करू शकतील काहीतरी?
हो हो.
आता ते आता एकनाथ शिंदेनी काय काय केली, लाडली बहीण योजना चालू केली, आता लाडला भाऊ योजना ती पण एक चालू केली, त्यामध्ये रोजगार मिळाला मिळालता मुलांना, बरोबर आहे?
नाही. हम्म. लाडली बहीण योजना. हा हा हा. पण आता त्या योजनेचं काय फायदा? आता लो- योजना ती केली डिक्लेअर, पण त्याच्या आता ते हे झालंय ना, त्याच्या आता योजना इलेक्शन पुरती डिक्लेअर केली, डिक्लेअर केली.
होय. काय इलेक्शन पुरते डिक्लेअर.
आता ते त्याच्यावर डॉक्युमेंट बसवायला लागलेत.
हम्म.
आता डॉक्युमेंट एवढे असेल तरच तुम्हाला त्याचा फायदा येणार, असं त्यांचं म्हणजे त्यांनी डिक्लेरेशन केलं यूट्यूबला की हे डॉक्युमेंट असेल, जे ज्यांना समजा अडीच किती पाच एकर शेती आहे त्यांना नाही भेटणार याचा फायदा.
बर. बर. हां हां.
ज्याच्या घरात दोन दो- दोनपेक्षा जास्त लेडीज असतील त्यांना नाही याचा भरणार भेटणार फायदा.
ते लाडली बहीणचं त्यानं.
लाडली बहीणचा नाही भेटणार.
बर बर. मग आता बहुतेक समजा देवेंद्र फडणवीस नवीन आता योजना वगैरे घेऊन येतील, काय होऊ शकतंय?
आता पण पब्लिकने विश्वास ठेवला तर आहे ना आता, कारण ह्या असं जर विश्वासाला तडा दिला तर पुढं प्रॉब्लेम येणार.
विश्वास ठेवला तर. होय होय होय. त्यांनी पण इलेक्शन पुरतं ठेवले तर.
हा, मग असा प्रॉब्लेम झाला उद्या संपूर्ण ब- आता हे इलेक्शन जे फिरले ते संपूर्ण त्याच्यासाठीच फिरले ना, लाडल्या बहिणीमुळेच ते संपूर्ण सीटा सगळ्या धनाधन धनाधन.
होय होय होय. आता समजा आता जर देवेंद्र फडणवीस यांनी पण काहीतरी असं केलं की पुढल्या वर्षी पाच वर्षानंतर जे इलेक्शन होणार आहे त्यावेळी त्यांनी अचानक कुठली योजना काढली चांगली अशी आणि लोकांची मनं जिंकलीत, मग मग मान्य नाही करणार,
हम्म हम्म. नाही नाही, पब्लिक पब्लिक नाही मा- मान्य नाही करणार. कारण कारण आता जे जे झालंय तेच पुढचं होणार आहे हे नक्की डिक्लेअर, कारण इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही डिक्लेअर केलं आणि त्याच्यानंतर काढून घेतलं असं होतंय ना.
नक्की डिक्लेअर होणार. बर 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 बर. मग चालते, चला घ्या. मी हाच प्रश्न करणार होतो, काकांनी आपलं.
हा. तर परत यात काळाकाणी झाली, परत प्रॉब्लेम येणार यांना, बी एम सीला फटका बसणार पुढच्या बाकीच्या संपूर्ण ह्याला होणार.
होय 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 होय.
आता दोन हजार तीस पर्यंत हीच चालू राहणार परत मॅटर.
म्हणजे बी बीजेपीचं मग जर असं झालं तर कॅरेक्टर डाऊन होईल, कॅरेक्टर डाऊन होईल.
मग कॅरेक्टर डाऊन, कारण पब्लिकचा विश्वासच उडून जाईल ना.
होय होय.
तुम्ही बोलता एक करता एक, असं होतंय ना.
हम्म. बसलो होतो आणि माझ्यासोबत त्यांनी काही लोक तुम्हाला दिसत असेल, इकडे पण आहेत आणि इथे पण आहेत, ठीक आहे. तर ह्या लोकांना पण आपण एक प्रश्न विचारणार आहे. तर पहली बात तो अपना नाम बता दीजिए, मतलब आप.
मैं रंजीत कुमार सिंह हूँ, झारखंड से आता हूँ, गिरिडीह शहर से।
ओके. अच्छा, और आप?
विजय कुमार साहू,
विजय कुमार साहब, आप मतलब कहाँ पे रहते हो?
झारखंड से।
आप दोनों भी झारखंड से ही हो? अच्छा, तो मतलब कितने साल हो गए, मतलब मुंबई में रह रहे हो, कितने साल हो गए आपको यहाँ पे?
मुंबई में हम लोग की भी एक सप्ताह हो रहा है, सिर्फ एक सप्ताह।
सिर्फ एक सप्ताह? अरे बाप रे, मतलब बहुत बड़ी बात है कि एक हफ्ते कोई मुंबई में निकालना ना, एक दिन निकालना बहुत बड़ी बात है. अभी आप मतलब यहाँ पे कहाँ रहते हो?
वहाँ पे मैं अभी हॉस्पिटल आया हुआ हूँ, टाटा मेमोरियल।
अच्छा. अच्छा, मतलब काम के सिलसिले में?
हाँ हाँ, काम के सिलसिले में कुछ, तो वहीं से मैं इलाज मेरी चल रही है कुछ।
अच्छा. अच्छा.
पैर में मेरी दिक्कत हो गई तो वहीं से इलाज चल रही है।
तो अब आप आप भी मतलब यही हॉस्पिटल के साथ, अच्छा, इनके साथ ही आए हो।
के साथ, उनके साथ।
मतलब कैसा लगता है कि भाई अपना खुद का शहर छोड़ के दूसरे शहर में, मतलब ये,
मुझे तो लगता मुझे तो लगता है कि मैं बॉम्बे में ही बस जाऊं।
अच्छा, इतना बड़ा मजा आ रहा है।
बहुत अच्छा मुझे मजा आ रहा है बॉम्बे में।
हाँ,
मैं अपना दर्द सब भूल गया हूँ बॉम्बे में आके।
अच्छा,
बहुत अच्छा शहर लग रहा है मुझे यहाँ।
बढ़िया है, बढ़िया है। तो मतलब अभी यहाँ पे मतलब खाने पीने का आप क्या करते हो, क्यों मतलब
सब कुछ यहाँ मुझे पसंद है, सब कुछ यहाँ खाने की बहुत अच्छे है।
आपने क्या क्या खाया है मतलब अभी आए हैं समय?
हमारे यहाँ जैसे जो दाल रोटी सब्जियाँ जो मिलती है वही सब सब कुछ यहाँ बिल्कुल सब कुछ वैसे ही यहाँ मिलती है, बॉम्बे में मिल रही है सब कुछ।
हाँ, आपने वड़ा पाव खाया है?
हाँ, वो भी खाया, बहुत टेस्टी है, बहुत टेस्टी वो बहुत यहाँ का।
चाइनीज भेल?
हाँ, यहाँ यहाँ का वो नामी है।
चाइनीज,
यहाँ लोग, यहाँ के महाराष्ट्र के लोग बहुत पसंद करते हैं उसे।
यस,
और मैंने भी खाया तो बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा स्वादिष्ट है उसका।
पर बहुत ज्यादा तीखा होता है। <laughs> मेरे को बहुत
नहीं नहीं, मैं तीखा खाता हूँ, मैं सात आठ मिर्ची वैसे ही खा जाता हूँ।
<laughs> बढ़िया है भाई, मतलब हॉस्पिटल में जाएंगे पर तीखा नहीं छोड़ सकते हैं।
नहीं नहीं ठीक।
आपको मतलब कैसा खाना पसंद है, तीखा या मतलब नॉर्मल चल जाता है?
नॉर्मल चल जैसे
नॉर्मल चल जाता है, ज्यादा तीखा भी नहीं चाहिए और ज्यादा मीठा भी नहीं। अच्छा, मतलब अ, अभी आपका परिवार के साथ आए हो या फिर अ, दोस्त लोग के साथ?
नहीं, दोस्त के साथ मैं हूँ। ये मेरे विजय भी अब मेरे बड़े भाई हो गए, फ्रेंड हो गए, ये बहुत अच्छे फ्रेंड है मेरे, उन्हीं के साथ मैं आया हूँ।
ओके, हाँ हाँ हाँ
मैं बॉम्बे वाले से प्रार्थना करता हूँ कि एक बार हमारे यहाँ आवे झारखंड घूमने के लिए।
<laughs> हाँ,
वहाँ जंगल पहाड़ी बहुत अच्छे आपको नज़ारा मिलेगा, वहाँ भी बहुत अच्छे अच्छे नदियाँ मिलेगी, बहुत पहाड़ी मिलेगी।
अच्छा, झारखंड में आप मतलब कहाँ रहते हो?
झारखंड में मैं
गिरिडीह पारसनाथ, पारसनाथ का नाम सुने?
पारसनाथ। हाँ, पारसनाथ,
पारसनाथ है एक झारखंड में, यूट्यूब पे कहीं भी डालेंगे तो तुरंत आ जाएगा आपका।
पारसनाथ जैन धर्म का सबसे बड़ा तीर्थ स्थल है।
अच्छा, वो वहाँ पे पड़ता
हाँ,
जैन जैन लोगों की मंदिर है, लेकिन सभी समुदाय के लोग वहाँ आते जाते हैं, सब कोई घूमते हैं, बहुत अच्छी लगती है वहाँ पे झारखंड में हमारे।
है। ओके ओके,
और मैं गिरिडीह शहर में रहता हूँ।
देवघर बाबा धाम, बाबा धाम, ये
कौन से?
बाबा बाबा बासुकीनाथ है हमारे यहाँ,
बाबा बैद्यनाथ धाम, बैद्यनाथ धाम
बद्रीनाथ।
भाई बाबा
अच्छा, मतलब वहाँ पे मतलब कौन से भगवान?
झारखंड का सबसे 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 शिव शिव जी का ही पूजा
भोला का मंदिर है।
शिव जी का मंदिर। अच्छा, तो शिव जी का मंदिर है वहाँ पर, एक है वहाँ पे, बारह ज्योतिर्लिंगों में से एक अपना झारखंड में पड़ता है।
सबसे बारह बारह ज्योतिर्लिंगों में से एक है।
तो हम कभी भी जाएंगे दर्शन में उनका तो
मैं बॉम्बे वाले से आग्रह करता हूँ कि आवे वहाँ एकदम हमारे यहाँ भी, जैसे मुझे यहाँ मजा लग रहा है वैसे आप लोगों को भी वहाँ मजा आएगा, पूरा मजा आएगा, आनंद आएगा एकदम।
हाँ, आएगा आएगा। ओके, तो अ, इसी के साथ हमारे इस अ, मतलब ब्लॉग को हम यहीं पे एंड करते हैं। मैं फिर से मिलता हूँ आपको अपने घर में, ठीक है, बाय बाय। मी इथं सुकी भेळ घ्यायला लागलोय बघा, आई पण इथंच आल्या. हे जर आत्ता मी घरी आलोय, माझ्या आंघोळ आवरल्या आणि आई जे आहे ती काम करायला लागल्या आता. आता मी जे आणलेलो ते खाणार आहे, ठीक आहे. आणि या ब्लॉगचा इथंच एंड होतोय. मी तुम्हाला भेटतो आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय. काय म्हणतो याला? अं, हे
सुकी भेल.
हम्म, सुकी भेल आणि खीर.